आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वातंत्र्य मिळवले. हे आपल्याला सहज मिळणे शक्य नाही. हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी तुरुंगवास, छळ आणि आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला अमूल्य वारसा दिला आहे. विद्यार्थ्यांनो, तुमच्यावर आज एक मोठी जबाबदारी आहे. आजचे तुम्ही उद्याचे भारताचे भविष्य आहात. सैनिक सीमेवर रक्षण करतो. प्रामाणिकपणाने आणि कष्टाने देशाचा विकास करा. म्हणजे तिरंगा फडकवणे नाही, आयुष्यातून प्रामाणिकपणे इतरांना मदत करणे, परिसर स्वच्छ ठेवणे. शेवटी मी फक्त एवढं म्हणेन की देशासाठी जगणं, देशासाठी काहीतरी करणं हीच खरी देशभक्ती आहे. आज या ठिकाणी सर्वच विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर कवायत प्रकार, मार्च पास्ट, इतर काही शिक्षकाच्या मेहनतीशिवाय शक्य होऊ शकत नाही. वायचळ सरांनी अतिशय मेहनतीमधून या शाळेची उभारणी केलेली आहे. तसेच परिसरातील अत्यंत नावाजलेली, गाजलेली शाळा आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी मला आपण आमंत्रित केलं याबद्दल मी आपणास सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अभिनंदन मेजर, आपण दिलेल्या या शुभेच्छा आमच्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरतील. यानंतर पालक प्रतिनिधी सन्माननीय सुरेशजी शाह सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शनपर मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करावं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पालक प्रतिनिधी सन्माननीय सुरेशजी शाह सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमात संस्थेचे प्रमुख वायचळ सर, मुख्याध्यापिका आणि सर्व स्टाफ. या शाळेचं नावच आहे जिव्हाळा सुसंस्कार. जिव्हाळा असल्याशिवाय सुसंस्कार होत नाहीत आणि सुसंस्कार झाल्यानंतर जिव्हाळा होतो. तर अशा पद्धतीने ही संस्था, माझा 5 वर्ष या संस्थेशी संबंध आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व स्टाफ, सर्व संस्थापक आणि विशेषतः वायचळ सरांना भविष्यासाठी काय योजना करायच्या याबद्दलचा त्यांच्या बौद्धिक क्षमता प्रचंड प्रमाणात असल्यामुळं या संस्थेला भविष्यामध्ये सुद्धा भरपूर यश मिळणार आहे आणि त्यासाठी मी शुभेच्छा देऊन माझे भाषण संपवतो.
धन्यवाद सर. आपण ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छाचा आम्ही मनपूर्वक स्वीकार करतो आणि यानंतर सर्व अतिथी मान्यवर यांच्या परवानगी घेऊन थोडंसं नैसर्गिक आपत्तीची विचारणा करून आपण या कार्यक्रमासाठीचे अध्यक्ष सन्माननीय शिवराजी वायचळ सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. एक आदर्श शिक्षक, उत्तम व्यक्तिमत्व, सतत विद्यार्थ्यांसाठी धडपडणारे सन्माननीय शिवराजी वायचळ सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम उपस्थित सर्व विद्यार्थी, व्यासपीठावरील सर्व यांना भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक अशा एकदा छोटीशी घोषणा देऊया. भारत माता की. समोर लक्ष द्या जरा थोडंसं, 5च मिनिट, जास्त वेळ घेत नाही तुमचा. मला तुमची अवस्था कळते बाळांनो, म्हणून अगदी वेगात सगळं मी उरकायचा प्रयत्न करतोय. एकदा घोषणा होऊन दे, 5 मिनिटात सगळा कार्यक्रम आपला आता खाऊपर्यंत येऊन थांबतोय. भारत माता की वंदे. खरं सांगू का, कार्यक्रमाचा एक नियम असतो आणि त्या नियमाप्रमाणे कार्यक्रम चालू ठेवावा लागतो. आणि खाली खूप चिखल झालाय, पलीकडे छोटे विद्यार्थी बसले, परंतु खाली सुद्धा थोडंसं हळूहळू जो पाऊस चालू आहे रिमझिम, त्याच्यामुळे थोडंसं बसल्या जागेवर ओलं होत आहे. तुमची अवस्था कळते मला, परंतु आपल्याला ही 5-10 मिनिटाची सुद्धा त्रास होणारी अवस्था ही नकोशी होती. याच्यावरच विचार करावा लागेल की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये की ज्यांच्या ताब्यातच आपण होतो त्यांच्या मनमानी कारभारामुळे भारत देशातल्या अनेक अडीअडचणी, पारतंत्र्यात असलेली अवस्था आणि विचार स्वातंत्र्य, त्याचबरोबर लेखन स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य असेल, या सगळ्या गोष्टींवर पूर्णपणे बंदी होती. आणि ब्रिटिशांच्या ताब्यात असणारा हा देश ज्यांनी स्वातंत्र्य केला त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, हौतात्म्य पत्करलं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आज आपण थोडंसं जरा पेशन्स ठेवायचं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय श्री अनिल लोंढे मेजर, आदरणीय श्री मुंडाली मेजर, आताच्या ठिकाणी पंढरपूरला परवानगी घेऊन गेलेले आमचे मित्र किरण खरात सर, सुंदर अशा पद्धतीने विचार व्यक्त केलेले आदरणीय ज्येष्ठ आमचे पालक श्री सुरेश शाह सर, त्याचबरोबर आवर्जून उपस्थित असणाऱ्या या ठिकाणी नलिनीताई खंडागळे मॅडम, त्याचबरोबर आवर्जून उपस्थित असणारे लोंढे मेजर मॅडम यांच्या सुविद्य पत्नी लोंढे वहिनी, श्री अफसर दळवाले, शशिकांत आलाट सर, स्वच्छता निरीक्षक नपा कुर्डूवाडी, त्याचबरोबर सुभेदार आदरणीय श्री सुनील गायकवाड सर, आदरणीय आमचे पालक श्री गोरे, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणाऱ्या इतर पालकांपैकी मागे उपस्थित असणारे बसलेले पालक बंधू भगिनी, तालुका आणि परिसरामधून आलेले या विद्यालयाचे पालक प्रतिनिधी, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर पत्रकार बंधू भगिनी, या विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका, विद्यालयाचा सर्व आदरणीय स्टाफ, त्याचबरोबर शिक्षकेतर विद्यालयाचे कर्मचारी आणि बऱ्याच वेळेपासून तुम्ही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी बसण्याच्या ऐवजी उभे आहात आणि हा कार्यक्रमाचा आनंद घेत आहात, तरी सुद्धा तुमचा चेहरा बघून मला असं म्हणावंसं वाटतंय की तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाचा निश्चित आनंदच घेतला पाहिजे, कारण विद्यार्थी दशेत या सगळ्या गोष्टी भेटणं गरजेचं आहे. हे प्रिय विद्यार्थी, आज खरं तर कार्यक्रम आटोपशीरच घ्यावा लागतोय, याच्या मागचं कारण हे दुसरं सांगायचे काही कारण नाही. आपण भारत देशामध्ये भारत देशाच्या प्रगतीसाठी विविध क्षेत्रामधून प्रगती करत जाणं हा दृष्टिकोन मोठा प्रामाणिक स्वकष्टाचा मार्गदर्शन स्वीकारून अतिशय प्रामाणिकपणे पुढे सरकण्यासाठी सर्व भारतीयांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. त्याच्या मागचं महत्वाचं कारण असं आहे. एकच मुद्दा सांगतो आणि या ठिकाणी थांबतोय की सध्या 21व्या शतकामध्ये मागच्या 15 दिवसापासून एक जागतिक आंतरराष्ट्रीय पातळीवरचा एक मुद्दा उचलला जातोय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या 25% आयात कर आणि 25% दंड आयात कर असं एकूण 50% आयात कराचा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात येत असेल की जागतिक पातळीवर जो देश बलाढ्य असतो तो मनमानी कारभार करायला चालू करतो. अमेरिकासारखा सैन्य बल ताकदीचा असणारा, जगाच्या पाठीवरचा अतिशय आर्थिक परिस्थितीने मजबूत असणारा देश ओळखला जातो पहा की जो चीन, रशिया यांच्याबरोबर स्पर्धा करू पाहतोय आणि कोणतंही लढाऊ विमान असतील किंवा लढाऊ शस्त्र असतील ती सार्क देशापैकी देशातील जे सहभागी देश आहेत त्या प्रत्येक देशाने अमेरिकेकडूनच आंतरराष्ट्रीय स्तरावरची लढाऊ विमान असतील किंवा कोणतंही लढाऊ साहित्य असेल ते विकत घ्यावं हा दुराग्रह अमेरिकेचा आहे आणि अमेरिका याच्यासाठी सातत्याने दबाव भारतावर सुद्धा टाकत आहे. भारताला वेळोवेळी त्यांनी त्या पद्धतीने सूचना केल्या आणि त्यांचं M-35 या विमानाच्या असणाऱ्या प्रचंड अडचणी या विचारात घेता भारताने या विमानाची खरेदी टाळली आणि तिथूनच खरं सुरू झालं अमेरिकेचं एक कराचं दुष्टचक्र. कर लादून आर्थिक व्यवस्था खिळखिळी करणं आणि तिथूनच जागतिक पातळीवर त्या देशाचं महत्व कमी करत जाणं, बेरोजगारी वाढवणं, या सगळ्या गोष्टींवरचा सगळ्यात महत्वाचा उपाय जर काय असेल तर त्या देशातल्या शैक्षणिक संस्था, त्या शैक्षणिक संस्थांमधील असणाऱ्या विद्यार्थी, पालक आणि देशातला प्रत्येक नागरिक हा सजग असला पाहिजे. जागतिक पातळीवर चाललेल्या प्रत्येक हालचालीचा विचार करून ही देशातल्या नागरिकांची पावलं पुढे पुढे सरकली पाहिजे. म्हणून स्वदेशीचा नारा, स्वदेश प्रेम, राष्ट्राभक्ती, राष्ट्राच्या प्रगतीसाठी सातत्य प्रयत्न करत राहणं, म्हणून राहणं आणि आपण आपल्या भूमिका ठरवत राहणं हे फार महत्वाचं. विद्यार्थी मित्रांनो, हा विषय तुमच्यासाठी जरी थोडासा जड असेल, थोडा महत्वाचा, मोठा असेल, परंतु कुर्डूवाडी आणि माढा तालुक्यामध्ये जिव्हाळा नावाचं हे रोपटं लावण्याच्या मागचं कारणच हे की तुमच्यासारखे विद्यार्थी घडून स्थानिक पातळीपासून देश पातळीवर, देश पातळीपासून आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या कामगिरीने चमकावेत हा महत्वाचा उद्देश मनाशी बाळगून या आपल्या विद्यालयाची वाटचाल सातत्याने चालू आहे. खरं तर तुमचं सगळं यश पाहताना मगाशी बक्षीस वितरण करत असताना मला सुद्धा मनापासून आनंद होत होता की शैक्षणिक वर्षामध्ये विविध क्षेत्रात, त्यामध्ये खेळ असेल, विज्ञान असेल, चित्रकला असेल, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, त्याचबरोबर तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या सगळ्यांमध्ये जीव ओतून काम करावं तेव्हाच ते बक्षिसं मिळतात. ही अशी उगीचच कुठलीही बक्षिसं भेटली जात नाही. स्थानिक पातळीपासून राज्य पातळीपर्यंत बक्षिसं मिळवत असताना त्याच्या मागे प्रचंड नियोजन असतं, अतिशय बारकाईने विचार असतो. विद्यार्थी, शालेय प्रशासन, अध्यापकांचं महत्वाचं काम, पालकांची साथ आणि त्या विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, मानसिक आणि शारीरिक क्षमतांचा कस, या सगळ्यांमधून जे मंथन होऊन बाहेर निघतं ते म्हणजे गुणवत्ता असते. खरं तर विद्यार्थ्यांनी या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करणं, स्वतःचं आयुष्य उजळून जाणं, पालकांचं, गावाचं आणि आपल्या पिढ्यांचं नाव उज्ज्वल करत जाणं, हा मनाशी खूणगाठ बांधून सातत्याने पुढे प्रगतीची वाटचाल केली पाहिजे. आज ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळाली त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आज वेळात वेळ काढून आपण हे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी इयत्ता 10वी मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. बाळांनो, तुम्ही पुढे जाऊन सुद्धा मागे वळून पाहायला विसरू नका, कारण कसं असतं, आयुष्यामध्ये सिंहावलोकन करणं फार महत्वाचं आहे. पुढे गेल्यानंतर मागे आपल्याला ज्यांनी ज्यांनी साथ दिली तर प्रत्येकाचे उपकार कृतज्ञ राहूनच आपण फेडायचे असतात. मग आपल्यासाठी झिजणारा छोटासा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हात देणारा, मानसिक बळ देणारा कुठलाही आधार असेल तर प्रत्येकाचं ऋण फेडणं हे आपलं प्रत्येकाचं काम आहे. कृतज्ञ होणं म्हणजे केलेले उपकार विसरणं आणि कृतज्ञ होणं म्हणजे केलेल्या उपकारांच्या आयुष्यभर जाणीव ठेवणं. म्हणून आपण आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या देशवासियांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी, राष्ट्रासना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शैक्षणिक वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण केलेलं हे मौलिक मार्गदर्शन नक्कीच आमच्यासाठी प्रेरणादायी असेल. सर, आपण जो उल्लेख केला की एखाद्या देशाचा नायनाट करायचा असेल तर मोठा अणुबॉम्ब टाकण्याची आवश्यकता नाही. आपण उल्लेख केला, ज्या बाबी आम्हाला तुम्ही सांगितल्या, गोष्टींचा तुम्ही आम्हाला उल्लेख करून दिला, या सर्व गोष्टींचं मूळ प्राथमिक शिक्षणात आहे. आणि ज्या देशाची प्राथमिक शिक्षण व्यवस्था चांगली, देशाच्या शिखरावर गेल्याशिवाय राहत नाही आणि ते करण्याचं काम, ते पिढी घडवण्याचं काम आपण करत आहात. सर, आपल्या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपण दिलेल्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा पूर्वक स्वीकार करतो आणि आपण केलेलं हे मौलिक मार्गदर्शन नक्कीच आमच्यासाठी, सर्वांसाठी प्रेरणादायी असेल असं मी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या शेवटी आज एका विद्यार्थ्याचा वाढदिवस आहे. 15 ऑगस्ट या दिवशी त्या विद्यार्थ्याचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. इयत्ता चौथीचा विद्यार्थी जयेश उगाडे या विद्यार्थ्याचा वाढदिवस आपण सर्वांनी मिळून एक मिनिटामध्ये साजरा करूया आणि या कार्यक्रम.